नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये ब्लाऊजची कटिंग तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने आणि तुम्हाला जर blouse piece कमी होत असेल तर तुम्ही ब्लाऊजची कटिंग ही कशी करू शकता ते मी व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण नक्की पहा आणि व्हिडिओ आवडला लाईक शेअरसुद्धा नक्की करा. आता बऱ्याच वेळा काय होतं, साडीमधला जो blouse piece असतो तो सत्तर सेंटीमीटर किंवा ऐंशी सेंटीमीटर येतो, म्हणजे भरपूर कमी असतो. आणि जर आपल्याला साईज जर मोठा शिवायचा असेल तर blouse piece हा पुरत नाही. तर तुम्ही ब्लाऊज जेव्हा कटिंग करता तुम्ही कशा पद्धतीचं कटिंग करायचं बघा, व्हिडिओ पुढे पहा म्हणजे तुम्हाला समजेल. तर अगोदर तुम्ही अस्तर घ्यायचं आणि अस्तरवरती व्यवस्थित मेजरमेंट घेऊन कटिंग करून घ्यायची आणि त्यानंतर तुम्ही ब्लाऊज पीसवरती ठेवून कटिंग करून घ्यायचं. तर मी व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, व्हिडिओ पूर्ण नक्की पहा.
आता इथं मी घेतलेला अस्तर आहे, अस्तर हा डबल फोल्डमध्ये घेतलेला आहे आणि याच्यावरती ब्लाऊजची पूर्ण कटिंग करून घेतली. अगोदर केव्हाही अस्तरवरतीच ब्लाऊज कटिंग करून घ्यायचा, म्हणजे ज्या नवीन मैत्रिणी आहेत त्यांच्यासाठी सांगते, कारण ज्या परफेक्ट आहेत त्यांना तरी अस्तरवरती असो किंवा ब्लाऊज पीसवरती असो त्यांना परफेक्ट येणार, पण ज्या बिगनर्स आहेत, नवीन शिकत आहेत मैत्रिणी, त्यांनी अगोदर blouse piece हा साईडला ठेवायचा आणि अगोदर अस्तरवरतीच कटिंग करून घ्यायचं. आता मी सुद्धा इथं अस्तरवरती कटिंग करून घेत आहे. आता काय झालं, इथे माझ्याकडे ब्लाऊज शिवायला आला होता, तो ब्लाऊज कमी होता म्हणून त्यांना सांगितलं होतं की कमी आहे शिवायला, तुम्हाला ब्लाऊज होत नाही. तर मी बऱ्याच वेळा तुम्ही टेलरकडे शिवायला दिल्यानंतर अशा पद्धतीचा बऱ्याच वेळा सांगितलं जातं की साडीमधला जो ब्लाऊज आहे तो खूप कमी आहे आणि तुम्ही हा ब्लाऊज होत नाही म्हणून, तर तुम्ही अशा पद्धतीने कटिंग करून पहा, नक्की होईल. आता मी जे मेजरमेंट लागणार आहे त्या पद्धतीने अस्तरवरती पूर्ण ब्लाऊज जे आहे ते कटिंग करून घेतलं. तर याचा पूर्ण व्हिडिओसुद्धा डिटेल्समध्ये मी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, छत्तीस साईजचा विदाऊट बेल्टचा ब्लाऊज. तो व्हिडिओ बघितला नसेल तर या व्हिडिओखाली त्याची शेअर लिंक करीन, तिथं जाऊन तुम्ही बघू शकता. आता इथं मी ब्लाऊजच्या पाठीमागचा भाग कटिंग करून घेतला, समोरचा भाग कट करून घेत आहे. जो मी ब्लाऊज शिवत आहे तो विदाऊट बेल्टचा आहे, त्यासाठी हा असा भाग कट करून घेत आहे. जर तुम्हाला याची पूर्ण डिटेल्समध्ये स्टिचिंग किंवा कटिंग हवं असेल तर चॅनलवरती आहे, बघू शकता. आता बऱ्याच वेळा काय होतं, मेन ब्लाऊज पीसवरतीच आपण कटिंग करायला जातो, त्यामुळे मेजरमेंट घेतेवेळी होत नाही असं वाटतं. पण काय करायचं, अगोदर अस्तर कटिंग करून घ्यायचा आणि त्यानंतर मेन ब्लाऊज पीसवरती कटिंग करून घ्यायचं.
कारण मी सुद्धा हा blouse piece घेतल्यानंतर म्हणजे जेव्हा माझ्याकडे शिवायला आला ब्लाऊज तेव्हा मी ब्लाऊज बघितलं तर फक्त पंच्याहत्तर सेंटीमीटर होता, अजिबात जास्त नव्हता आणि उंचीलासुद्धा जेवढी साडी असते तेवढा होता आणि त्याला लेससुद्धा होती, त्यामुळे थोडाफार कटिंगमध्ये जाणार होता. त्यामुळे मी अगोदर ब्लाऊज पीसवरती हा जो मेजरमेंट आहे ब्लाऊजचं ते व्यवस्थित घालून घेतलं. ब्लाऊज होत नाही असं वाटत होतं, मग काय केलं बघा, अशा पद्धतीचा अगोदर अस्तर कटिंग करून घेतला, बाही वगैरे व्यवस्थित कटिंग करून घेतल्या आणि त्यानंतर मग मी मेन जो blouse piece आहे तो घेतला. जो मेन blouse piece घेतल्यानंतर व्यवस्थित त्याच्यावरती इस्त्री करून घ्यायची मैत्रिणींनो केव्हाही, जर तुम्हाला कमी कपडा वाटत असेल तर. आता इथे बा बाही मी जास्त मोठ्यासुद्धा फक्त उंचीला पाच इंचच्या घेतल्या होत्या. तर अशा पद्धतीने पूर्ण अस्तर कटिंग करून घेतलं आणि त्यानंतर बघू शकता इथं तुम्ही अस्तर कटिंग करून घेतल्यानंतर काय करायचं, मी इथं व्यवस्थित जो मेन blouse piece आहे तो व्यवस्थित ओपन करून ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती इस्त्री करून घेतली आहे, म्हणजे व्यवस्थित तो बसतो सुद्धा आणि त्यावरती आपण जेव्हा व्यवस्थित भाग ठेवतो तेव्हा सुद्धा छान होतं त्यासाठी. तर इथं मी एकदा तुम्हाला चेक करून दाखवते किती आहे कपडा, फक्त पंच्याहत्तर सेंटीमीटर आहे. आता हा घेतलेला पाठीमागचा भाग हा असा ठेवून घ्यायचा, म्हणजे ब्लाऊजच्या उलट्या साईडला ठेवून घ्यायचं, म्हणजे शिवतेवेळी सुद्धा परत भाग हे जॉईन करायला अवघड होणार नाही. जसं आहे तसं त्याच्यावरती सिलाई मारून घ्यायचं. तर बघू शकता जो पाठीमागचा भाग ठेवून घेतलेला आहे त्याच्या आर्मोल्समध्ये हा समोरचा भाग कसा ठेवून घ्यायचा, त्याचं शोल्डर आलं पाहिजे, म्हणजे आपला जो ब्लाऊज पीसचा कपडा आहे तो व्यवस्थित त्याच्यामध्ये ॲडजस्ट झाला पाहिजे, अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं. आणि पूर्ण blouse piece जो ओपन करून ठेवला आहे त्यासाठी जे भाग ठेवून घेतले आहेत ते तुम्ही कशा पद्धतीने ठेवून घेतले ते एकदा चेक करायचं, कारण समोरचा भाग हा उजवा साईड आणि डावा साईड व्यवस्थित यायला पाहिजे, त्या पद्धतीनेच ठेवून घ्यायचं. तर मी इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बघू शकता तुम्ही, अगोदर पाठीमागचा भाग ठेवून घेतल्यानंतर समोरच्या भागाचा भाग कशा पद्धतीने ठेवून घेतलेला आहे, म्हणजे जे काच बटन पट्टी आहे ती दोन्ही भागांची बाहेरच्या साईडला ठेवून घेतलेला आहे आणि बाही एका साईडला ठेवून घेतलेल्या आहेत. बाही सुद्धा कशा पद्धतीने ठेवून घेतल्यात बघू शकता तुम्ही.
भरपूर असा कपडा कमी असेल तरी तुम्ही अशा पद्धतीने ब्लाऊज कटिंग करून घेतल्यानंतर तुमचा कपडा शिल्लक उरेल. तर मी व्यवस्थित ठेवून घेतला, त्याच्यावरती चॉकने ड्रॉ करून घेतलं किती आपल्याला कटिंग करायचं आहे ते. जो आपण शिल्लक कपडा दिसत आहे त्याच्यामधून गळापट्टी किंवा काच बटन पट्टी करू शकतो. तर भरपूर असा ब्लाऊज कमी असून सुद्धा शिल्लक कपडा सुद्धा तुम्ही बघू शकता. आणि हा ब्लाऊज इस्त्री करून ठेवल्यानंतर व्यवस्थित बसतो आणि त्याच्यावरती पिन्स लावून घ्यायचं, त्यानंतर ब्लाऊज कटिंग करून घ्यायचं. ब्लाऊज पीसच्या उलट्या साईडला अस्तर ठेवून कटिंग करून घ्यायचं. आता इथे मी पूर्ण पिन्स लावून घेतलेले आहेत, त्यानंतर मग कटिंग करून घेतली. जर तुम्हाला blouse piece कमी वाटत असेल तर ही तुम्ही ट्रिक्स नक्की वापरू शकता. जर तुमचा ब्लाऊज जास्त असेल तर तुम्ही नॉर्मल ब्लाऊज कटिंग करता त्या पद्धतीने करू शकता, पण जर blouse piece कमी असेल तर ही पद्धत नक्की वापरा, कारण blouse piece बऱ्याच वेळा साडीमधून कमी येतो आणि आपल्याला मोठ्या साईजचा ब्लाऊज शिवायचा असतो, तेव्हा ही पद्धत नक्की वापरा. आता इथे मी जे समोरचा भाग आहे त्यांना थोडासा एक इंच कपडा एक्स्ट्रा घेत आहे, कारण शिवतेवेळी मला आतमध्ये फोल्ड करायचं आहे, त्यासाठी व्यवस्थित ब्लाऊजचे भाग ठेवून घ्यायचे आणि कटिंग करून घ्यायचं. पिन्स लावल्यामुळे दोन्ही भाग एकत्र जॉईन होतात. शिवतेवेळी सुद्धा फक्त भाग ठेवायचे आणि सिलाई मारून घ्यायचे, दोन्ही भाग एकत्र जॉईन होतात. ज्या मैत्रिणी नवीन शिकत आहेत शिवण क्लास किंवा ज्यांना blouse piece होत नाही म्हणून जसंच तुम्ही ब्लाऊज ठेवत असाल तर ही आयडिया नक्की वापरा मैत्रिणींनो. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. तर याच पद्धतीने मी पूर्ण ब्लाऊज कटिंग करून घेतला, बाहीसुद्धा मी कटिंग करून घेतल्या. बाही काय केलं मी जसं आहे तसंच कटिंग करून घेतल्या आणि त्यानंतर त्याच्यावरती लेस जोडायचा होता तो सुद्धा मी लेस कटिंग करून घेतला. आणि आपण खाली असं ठेवल्यामुळे ब्लाऊज पीससुद्धा हलू शकत नाही. तर पूर्ण जी ब्लाऊजची कटिंग मी करून घेतलेलं आहे बघू शकता इथं. तर माझा व्हिडिओ आजचा इथपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा.